ही जी सगळी घळ आहे, हे बघा, ही डोंगर सपाटी आहे, हा प्लॅटू आहे असा प्लेन, आणि हे पूर्ण ह्याला घळ बोलतात. इथून ओढा वाहतो पावसात. आणि ही जी जागा आहे बघा, ही ही सगळी जागा आहे ना, ही भेकरं आणि रानडुक्कर ह्यांची आराम करायची जागा आहे. हे बघा, इथे हे जो गोल गोल असं गवत झालं आहे, ही सगळी इथे रानडुकरं असतात, साळिंद्रं असतात. खूप वेळा मी बघितलेत. ही त्यांची जागा आहे आराम करायची निवांत. आणि आता ते एकदम घळ अशी अजूनच गडद होत जाते. हे बघा ना, हे सगळं त्यांच्या आवडीचा प्रकार आहे. आणि इथे वरती प्लॉट आहे, तिथे गवत पण असतं त्यांना खायला. चला चल डोना. हे आमचं नेहमीची जागा आहे. आम्ही नेहमी फार्मपासून इथे चालत येतो. मस्त शांत जागा आहे बघा, पक्ष्यांचा किलकिलाट. आणि हे समोर जे दिसतात ना डोंगर, हे माथेरान. स्कॉच बघा, हर्षूच्या पाठी आपला गपचूप चाललाय.